Tiranga news मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आंदोलन करण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे, परंतु आंदोलन करताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, समाजाला आपण केलेल्या आंदोलनाचा त्रास होऊ नये याची खबरदारी प्रत्येकाने घ्यायची आहे. आपण शांतताप्रिय आहोत व आपले आंदोलन हेही शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे, असे सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी तिरंगा न्यूजला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे.
आपल्याला या सर्व गोष्टी शांततेने करायच्या आहेत. काही अनुचित प्रकार आपल्याकडे घडता कामा नये, अनुचित बयानबाजी घडता कामा नये. आपली संस्कृती शांतताप्रिय संस्कृती आहेत. आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तो करताना आपण ही काळजी घ्यायची आहे, कुठलाही अनुचित प्रकार आपल्याला घडू नये. धन्यवाद.
बेलापूर येथे संतोषी माता मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व जय संतोषी माता मंदिर जीर्णोद्धार निमित्त आयोजित काल्याच्या कीर्तनासाठी सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज बेलापूर येथे आले असता गावातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महंत रामगिरी महाराज यांनी महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी चोख बंदोबस्त लावला. तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, बेलापूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अनेकांना फॉरवर्ड करा. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.